आता कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ यांनी स्वतःच्या हिमतीवर आणि दूध उत्पादकांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवावर जवळजवळ वीस लाख लिटरचा टप्पा गाठलेला आहे. पंचवीस लाख लिटर दुधाचा टप्पा यावर्षी गाठायचं त्यांचं अ, धोरण आहे. आता जे महानंद आहे, जे एन डी टी व्हीला चालवायला दिलेला आहे, तो आपल्या राज्याचा ब्रँड आहे. आता तो ब्रँड गोकुळला राज्याचा ब्रँड म्हणून सरकारनं परवानगी द्यावी आणि नंदिनी म्हणून जो कर्नाटकचा फेडरेशन आहे त्याला सरकार ज्या सुविधा देते त्या सुविधा दिल्या तर एक राज्यातला एक चांगला ब्रँड म्हणून नावारूपाला आमचा गोकुळ येईल असा माझा विश्वास आहे. आईस्क्रीम करण्याचं त्यांनी जनरल वर्ल्डला शब्द दिला होता. जानेवारीमध्ये त्या आईस्क्रीमचं लॉन्चिंग आहे. दुधाला जी आता मानसी दुधाची जी आपली अ, जग जागतिक मानांकन आहे त्याच्या कितीतरी मिलीलिटर आणि लिटर कमी आपलं दुधाचा आपला खप आहे. आपल्याला जास्तीत जास्त दुधाचा खप वाढवला पाहिजे. त्या पद्धतीने संकलन वाढल्याशिवाय दुधाच्या विक्रीमध्ये वाढ होणार नाही आणि स्वस्त आणि चांगलं दर्जेदार दूध जर ग्राहकापर्यंत पोहोचवता आलं तर मला वाटतं ते मानांकन आपण पूर्ण करू. आता त्यासाठी सरकारनं प्रोत्साहन दिलं पाहिजे. आता कर्नाटक सरकार हे लिटरला पाच रुपये आता तिथं अनुदान देते. आपण हेच मध्ये सुरू केलं होतं, परंतु नंतर दुधाचं अं, उत- उत्पादकता वाढल्यानंतर ते कमी केलेलं आहे. परंतु तिथं सहकारी दूध संस्थांना पाच रुपये अनुदान आज ही कर्नाटक सरकार देते. नाही, आता जे आम्ही प्रसार माध्यमामध्ये बघितलं की डी सी जीने जो निर्णय बदलला की अमुक अमुक तास पायलटला विश्रांती पाहिजे, अमुक अमुक तास त्या क्रू मेंबरना त्याला विश्रांती पाहिजे, यामुळे बराचसाच, कारण पासष्ट टक्के आपली संपूर्ण वाहतूक ही विमान क्षेत्रामध्ये इंडिगोची आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात पायलटची कमतरता, कर्मचाऱ्यांची कमतरता. वास्तविक हे आधीच अं, इंडिगोनं ह्या सगळ्या कल्पना प्रवाशांना द्यायला पाहिजे होत्या की यामुळे असा जो होणार आहे, त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला नसता आणि जो संताप तुम्ही प्रत्येक विमानतळावर बघितला तो संताप अ, जनतेचा झाला नसता.